राहुल रोकडे यांची बदली हा सत्र न्यायालयाचा किंवा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. न्यायालय ही स्वायत्त संस्था आहे. एकीकडे लोकशाहीच्या नावाने ऊर बडवायचा आणि दुसरीकडे लोकशाहीच्याच स्वायत्त संस्थेवर अशा प्रकारे आक्षेप घ्यायचा, ही दुटप्पी भूमिका आणि हे नवं धोरण विरोधी पक्षनेते श्री विजय वडेट्टीवार यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. काँग्रेसची संविधान विरोधी भूमिका सुरुवातपासून दुटप्पी आहे, आज ती आणखी दिसून आली आणि या निमित्तानं आम्हाला इतकं सांगायचं आहे की न्यायालयीन प्रक्रियेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. राहुल रोकडेजी यांची बदली होणे किंवा नवे न्यायाधीश त्या ठिकाणी येणे योग्य न्याय न्यायव्यवस्था आम्हाला देईल, या लोकशाहीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण विश्वास आहे.